पश्चिम बंगालमध्ये राहुल गांधींच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय. पश्चिम बंगालमधील मालदामध्ये राहुल गांधी यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. यात राहुल गांधींच्या गाडीची मागची काच फुटलेली आहे. भारत जोडो न्याय यात्रा त्यांची सध्या बिहार, पश्चिम बंगाल या भागात आहे आणि या दरम्यानच ही घटना घडली आहे. यानंतर काँग्रेसकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. राहुल गांधींच्या सुरक्षेकडे जाणून बुजून पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा आरोप अधीर रंजन चौधरी यांनी केलाय. राहुल गांधी यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. त्यात गाडीची मागची काच फुटलेली आहे. दृश्यांमध्ये गाडीची मागची काच फुटलेली दिसते.
पीछे से किसी ने, हो सकता कोई पत्थर, पीछे से कोई पत्थर मारे होंगे। इतना भीड़ भाड़ में किसी ने पत्थर मारे होंगे। सरकार ये सुबह की जो पुलिस बल है, ये पुलिस ना अनदेखी कर रहे हैं, अनदेखी कर रहे हैं। अनदेखी के चलते बहुत सारे घटना घट सकती है। ये तो छोटी मोटी कोई घटना घटी है, कोई पत्थर मारे हैं, बहुत बड़ी कुछ भी घट सकती है।
थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. राम, राहुल गांधींच्या गाडीवर दगडफेक झाली आहे, काही कारवाई याबाबत करण्यात आली का? कुणाला ताब्यात घेतलंय का पोलिसांनी?
बिलकुल, खरं तर हा कोणता भाग आहे त्याकडे पाहणं गरजेचं आहे. हा मालदाचा भाग आहे. मालदा म्हणजे की पश्चिम बंगालमधील महत्वाचं ठिकाण आहे आणि जिथे बांगलादेशची बॉर्डर लागते आणि त्यामुळे हा संवेदनशील असा हा भाग आहे.
हम्म. हम्म.
आणि हे अज्ञात कोण होते हे अद्याप कळालेलं नाही की ज्यांनी दगडफेक केलेली आहे. काही लोकांना संशयित म्हणून ताब्यात घेण्यात आलेलं आहे, परंतु अद्यापही त्यांचा यामध्ये काय हात आहे, काय रोल आहे आणि ते राजकीय कार्यकर्ते आहेत का इतर आहेत ते सुद्धा कळायला नाहीये.
हम्म. हम्म.
परंतु एक मात्र स्पष्ट झालेलं आहे, ममता बॅनर्जी आणि राहुल गांधी यांच्यामधलं अंतर आता वाढलेलं आहे आणि काँग्रेस थेट आता आरोप करते, कारण गृह मंत्रालय आणि तिथलं सरकार जे आहे ते ममता बॅनर्जीच्या अखत्यारीत आहेत.
हम्म. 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 बरोबर.
मग अशा वेळी ममता बॅनर्जीवर हे आता थेट काँग्रेस आरोप करते, त्यामुळे हे द्वंद्व जे आहे ते इंडिया आघाडीमधलं आणखीन वाढत चाललेलं आहे.
ठीक ठीक ठीक. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राम. तर भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान ही घटना घडलेली आहे. राहुल गांधी यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली, त्यात गाडीची मागची काच फुटली. सध्या पोलीस काही जणांची चौकशी करतायत.